नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण झापुक झुपूक करत मोढवे गावात आलेलो आहे. पाठीमागचा आपला जो व्हिडिओ होता, खरंच जे सूरजचे फॉलोअर्स आहेत, सूरजचे जे चाहते आहेत, त्यांनी खूप चांगला व्हिडिओ बघितला, चांगल्या कमेंट केल्या. आणि हा जो व्हिडिओ आपण आज करत आहे, होही व्हिडिओ खूप तुम्ही छान पद्धतीने बघताल, कारण ज्या टाइमला मागच्या टायमिंगला आपण आलो त्या टाइमला पाया चालू होता. आणि आज बघूया आपण सूरजचं, मलाही उत्सुकता लागली आहे की आज सूरजचं घर कुठपर्यंत आलेलं आहे. त्याचबरोबर आज मोढवे गावामध्ये बघू शकता, ही सूरज सर्व ग्रामस्थ मंडळी आहेत, काही त्याचे मित्रमंडळी पण आहेत. हे आता सध्या जो मराठी पिक्चर जो हिट झालेला आहे 25 तारखेला, जो झापुक झुपूक, त्यामधला आपला सगळ्यांच्या हृदयात सगळ्यांचं वास करणारा, हृदयामध्ये सगळ्यांची जागा निर्माण करणारा सूरज चव्हाण आज त्याच्या गावामध्ये बघू शकता. हे मोढवे गाव आहे आणि खूप साधं सिंपल गाव आहे मित्रांनो. आज सूरज चव्हाण या गावामध्ये हिरो झाला आणि या ठिकाणी भरपूर सेलिब्रिटी त्याला आज भेटायला येतात. तर चला, नमस्कार, तुमचं नाव?
मयूर जगताप.
बर, आज काय सांगता तुम्ही सूरज चव्हाण बद्दल?
सूरज चव्हाणबद्दल पिक्चर हा एक एक नंबर काढलेला आहे त्याने.
हम्म.
ही भूमिका बी एक नंबर आहे त्याची.
हम्म. आज या ठिकाणी तो आज तुम्ही त्याला पडद्यावर बघितलं, काय वाटलं बरं, कसं वाटलं तुमच्या गावामधले लोक आज तुम्ही पडद्यावर त्याला बघताय?
नाही, भारी वाटलं. भारी वाटलं, एक नंबर.
बर, अजून काय सांगता त्याला, त्याच्या घराबद्दल काय सांगता?
घराचं काम बी जलद चाललेलं आहे.
दादांनी त्याचं स्वप्न पूर्ण केलं.
स्वप्न पूर्ण केलेलं.
महाराष्ट्राचे लाडकी नेते अजितदादा पवार आज यांनी दिलेला शब्द पूर्ण केला.
लाडकी नेते आहे.
बर, झापुक झुपूक बद्दल काय सांगता? बघितला तुम्ही मूवी, कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर, छान आहे.
कसं काम केले सूरज चव्हाणनी?
स्टोरी स्टोरी खूप छान आहे त्याची.
स्टोरी खूप छान आहे. तुमच्या मित्रांना सांगितलं का झापुक झुपूक बघायला जावा? बर.
आम्ही पहिल्याच दिवशी पहिला शो बघितला.
शो बघितला पहिला. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
गणेश मोरे.
गणेश मोरे, ह्या घ्या हातात माईक. तुम्ही सूरजला कधीपासून ओळखता?
लय लहानपणापासून.
काय बरं, सूरज चव्हाणलाच तुम्ही पडद्यावर बघता, कसं वाटतं?
मस्त.
डोळ्यामध्ये पाणी येतं का त्याचं सगळं कष्ट बघून?
लय.
लय येतं ना, कारण तुम्ही त्याला एवढं जवळ बघितलंय. आज बऱ्यापैकी त्याच्या रील बघतो आपण. पहिल्या रील बघत होतो तेव्हा लोक त्याला वाईट कमेंट करायची आणि आताही त्याला सपोर्ट करत नाही. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
काय काय लोकांना त्याचं ते दिसलं ते आवडत नाही ना.
बरोबर आहे.
काहींना आवडतं, त्याला लोकांना कळतं पोर कसं आहे.
अहो, पण तरी बरेच त्याचे फॉलोअर्स आहेत तो, खूप त्याला प्रेम करणारे लोक आहेत, कारण त्याचा जो स्वभाव आहे ना तो अतिशय प्रेमळ आणि खूप चांगला स्वभाव आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्या मनामध्ये काय राहत नाही, तो काय म्हणतात ना, एखाद्या ठिकाणी बोलून दाखवतो, असं आहे.
हम्म.
तर चला, हीच शुभेच्छा करूया. आपला जो सूरज चव्हाणचा झापुक झुपूक जो मूवी आलाय तो आर के पार झेंडा लावू. चला, अजून भरपूर मित्र आहेत या ठिकाणी, अजून बोलायचंच आहे.
तर मित्रांनो, आपण आता मोढवे गावामध्ये आहे. आपण सूरज चव्हाणचं घर पाहायला जाणार आहे. तोपर्यंत या ठिकाणी जी ग्रामस्थ मंडळी बसलेले आहेत त्यांना विचारूया की आपण सूरज चव्हाण जो तुमच्या गावामधून जो हिट झालेला आहे याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. गणेश जगदाळे.
पण काय तुम्हाला सांग, तुम्ही आज या गावातलं मोढवे गावामधलंच मोठेच आहे.
मुरटीतलं.
तुम्ही सूरज चव्हाणचा परिचय थोडाफार असेल तुमचा?
आहे की.
आहे. काय सांगता तुम्ही सूरज चव्हाण बद्दल?
शून्यातनं शून्यमान केलेला मुलगा आहे तो आणि आज त्यांनी बरीच मोठी भरारी घेतली, त्याचा आज आम्हाला सार्थ अभिमान आहे.
बर,
असंच लोकांनी पण त्याला प्रतिसाद द्यावा आणि त्याचा आता मूवी आला झापुक झुपूक, त्याला चांगलं लोकांनी प्रतिसाद देऊन त्याच्यामुळे एक मोठं नाव व्हावं अशी एक आपला विनंती.
बरोबर आहे नक्की. तुम्ही मूवी बघितला का?
बघितलं म्हणून छान मूवी आणि खरंच
कसा वाटला मूवी? असताना पडद्यावर बघितलं. आज बघा ना, या मोढवे गावाचं तुम्ही जर आज हे बघितलं, हा सगळं मोढवे गाव आहे आणि एक साधारणतः लोकसंख्या किती असेल मोढवे गावची?
एक 2,500-3 हजार असेल.
3000ची लोकसंख्या आहे आणि 3000च्या लोकसंख्येमधनं आज हा मोढवे गावामधनं हिट झालेला मराठी हिरो आपला सूरज चव्हाण, सगळ्यांनी त्याला भरभरून प्रेम द्यावा. काय तुम्हाला वाटतंय?
हो, लोकांनी भरपूर प्रेम दिलं पाहिजे अशी अपेक्षा आहे आणि अजून तो मोठा स्टार व्हावा अशी अपेक्षा आहे.
नक्कीच नक्कीच. आपण आई मरी माताच्या आशीर्वादाने अजून मोठा व्हावा आणि अजून त्याच्यात 2-3 मूवी चांगले भरपूर निघाव, आपण एवढीच अपेक्षा करू.
आशीर्वादाने ही अशी अपेक्षा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर काका, काका तुमचं नाव?
नमस्कार. तानाजी माने.
काका, आज या मोढवे गावामध्ये आपले आदरणीय नेते माननीय अजितदादा पवार यांनी हा दिलेला शब्द पूर्ण केला.
हो. हो. हो.
आज तुम्हाला याबद्दल काय सांगायचं आहे?
आनंद वाटला आम्हाला, चांगलं झालं.
बरोबर आहे.
गरिबाच्या मुलाचं चांगलं झालं.
आज तुम्ही सूरज चव्हाणला तुम्ही मोढवे गावामधलंच, किती दिवसापासून तुम्ही ओळखता त्याला?
हो, शेजारीच आहे राहायला. जन्मल्यापासून.
जन्मल्यापासून.
हो.
आज त्याची कष्ट बऱ्याच लोकांनी नसता आता त्याला पाहतात तो स्टार झालेला, पण याच्या पाठीमागचं कष्ट किती मोठे काका?
हा. कष्ट भरपूर, गरिबीतनं चांगले दिवस काढले त्याने.
आज तुम्ही त्याला पडद्या बदल्या तुम्हाला काय आनंद वाटतो का?
हा, भरपूर आनंद वाटतो.
भरपूर आनंद वाटता. काय सांगताल बरं तुम्ही, आज जो तुझा मराठी मूवी आलेला आहे, आज सर्वांनी बघाव,
हो. हो, बरोबर.
सर्वांनी बघाव.
बघावं अशीच इच्छा आहे.
त्याचं घर कुठपर्यंत आलंय?
आले आता दुसरं, म्हणजे दुसरा स्लॅब चालू आहे.
दुसरा स्लॅब चाललेला आहे.
हो हो.
एक मोढवे गावची साधारणतः लोकसंख्या किती आहे?
3-3.5 हजाराच्या आसपास.
3-3.5 हजारची आहे.
हो.
आज या ठिकाणी जे मोढवे गावामधलं जे मंदिर आहे आई मरी माताचं, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
हा हा. मरीमाताच्या मंदिरामुळेच त्याला ती देवी पावलेली.
बरोबर, प्रसन्न झाली देवी.
प्रसन्न झाली.
ओके, धन्यवाद काका.
धन्यवाद.
तर मित्रांनो, बघू शकता हे आता आतमध्ये बांधकाम चालू आहे. जो मराठी बिग बॉस सीझनचा विनर सूरज चव्हाण आणि मोढवे गावामध्ये असणारा सूरज चव्हाण आणि तसेच आता जो मराठी मूवी आलेला आहे झापुक झुपूकचा मराठी हिरो, त्याचा आता हे घर चाललेलं आहे बंगला, लवकर स्वप्न पूर्ण होणार आहे. पण त्या अगोदर आपण पाहूया की त्याचं स्ट्रक्चर कसं आहे. आपल्या बाजूला उभा आहेत. नमस्कार जी, आपका क्या नाम है?
नमस्कार। रेखचंद बर्मन।
आपका?
जी, मैं छत्तीसगढ़ से आया हूँ यहाँ काम करने के लिए। सूरज भाऊ के यहाँ काम कर रहा हूँ।
अच्छा,
मेरे को अच्छा लग रहा है काम करने में। और ये तो करीब 1-1.5 महीना लगेगा हमारा बांध काम और प्लास्टर जो है।
अच्छा,
हाँ, 1-1.5 महीने में ये ख़त्म हो जाएगा।
ओके,
उसके बाद दूसरा काम चालू होएगा।
चालू रहेगा तो आप स्ट्रक्चर मतलब कैसा एंट्री कहाँ से, क्या आप बता सकते हैं क्या?
जी। हाँ, यहाँ से एंट्री है।
अच्छा, हे या बाजूने आतमध्ये आपल्याला आतमध्ये यायचंय.
यहाँ, हाँ, यहाँ से एंट्री है। हाँ, ये हॉल है, वो सामने किचन है।
हा हॉल आहे. ओके, अच्छा, एकच मिनिट थांबा.
और अपना एक बेडरूम
तर आपण आता सीडीने वरती आलेलो आहे आणि या ठिकाणी हा जो आहे तर या ठिकाणी कसं राहतंय काम?
ये रहेगा, मान के चलो बालकनी के जैसा रहेगा।
ओके.
और ये अपना उसका रास्ता है। ये बेडरूम डबल बेडरूम रहेगा जहाँ तक।
हाँ हाँ, ये दो बेडरूम है और ये एक इधर क्या रहेगा?
हाँ,
ये खाली है,
इधर ये खाली अपना ये रहेगा, रेलिंग रहेगा यहाँ पे।
रेलिंग रहेगा.
हाँ, ये बेडरूम है, ये बेडरूम है, ये बाथरूम और नहाने का क्या बोलते हैं उनको, वो है।
Okay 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 okay. Okay okay, attach KIA है क्या?
हाँ हाँ, अटैच किया है।
ओके.
वो सामने बालकनी है, जो ईंट रखा है वो सामने बालकनी है।
ओके,
हाँ,
स्लैब कब डाला गया है?
सिला तो बहुत दिन हो गया, 2-3 महीने से ऊपर हो गया लगता है, है ना।
ओके, जोर से काम चल रहा है.
हाँ, जोर से काम चालू है।
ओके,
बर
कितना दिन हो गए आपको बारामती में काम करते समय?
मेरे को यहाँ अभी तो एक ही महीना हुआ है, एक महीना हुआ।
एक ही महीना हुआ है. पहला काम आपको ये मिला क्या?
पहले काम यही मिला मेरे को सबसे फर्स्ट।
कैसा लगता है
मेरे को बहुत अच्छा लग रहा है यहाँ काम कर रहा हूँ तो बहुत अच्छा लग रहा है।
काम करने में? सूरज का आपका मुलाकात हो गया क्या?
हाँ, हो गया। अपन सूरज भाऊ बहुत अच्छे बात करते हैं और अच्छे स्वभाव के हैं।
क्या बोला सूरज आपको? बराबर है.
अपन अच्छे से बात करते हैं, यहीं पे बैठता उठता है और अपना घर का पानी भी मारता है बांधकाम प्लास्टर में, और साथ में बैठ के बातें भी करता है।
हाँ हाँ, खुद सूरज काम करता है.
हाँ हाँ, काम करता है वो भी अच्छा से।
ओके.
अपना घर है तो पानी भी नहीं तो मारता है थोड़ा बहुत।
बराबर ना, अपना खुद का घर है तो मारना पड़ेगा.
हाँ, खुद का घर है तो पानी भी नहीं मारता है। और इसमें भी पिलर आएगा, एलिवेशन का काम है वो भी।
ओके, यहाँ ऊपर और कुछ होने वाला है क्या?
ऊपर कुछ नहीं है, ऊपर पैराफिट से अपना ये कर देगा।
ओके.
हाँ,
हे बघा मित्रांनो, हे सूरज चव्हाण मोढवेगाव आहे यांचं पाहू शकता तुम्ही.
है मोबाईल बंद कर।
आपण वरनं मी तुम्हाला व्ह्यू दाखवतोय. बघा किती छोटंसं गाव आहे आणि या छोट्याशा गावामधनं आपला सूरज चव्हाण आज खूप ठिकाणी गेलेला आहे, खूप ठिकाणी त्याचं नाव झालेलं आहे.
तर बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की मोढवे गाव कसं आहे, तुम्ही आम्हाला एकदा दाखवा. तर त्याची आज वेळ आलेली आहे. तुम्ही बघू शकता मोढवे गाव, किती छोटी छोटी घरं आहेत आणि किती असं एकदम काय म्हणतात ना, ड्राय एरिया आहे, ज्या ठिकाणी आज थोडेफार झाडं आहेत. तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो. तर या ठिकाणी बघा तुम्ही, या ठिकाणी पहा,
बंद कर देना रे, 2 मिनट रे.
एक साधारणतः 2-2.5-3 हजारची लोकसंख्या आहे. आणि या ठिकाणी सूरज चव्हाणच्या आत्यांचं घर आहे, या ठिकाणी पाहू शकता शेजारी. आणि या ठिकाणी आई मरी माता देवीचं मंदिर आहे, तेही बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणीच बऱ्यापैकी सूरज चव्हाण जाऊन बसायचा. आणि त्या पलीकडे ठिकाणी त्यांच्या बहिणींचं घर आहे. हा जो छोटा मुलगा उभा राहिला त्या समोर त्याच्या बहिणींचं घर आहे. या ठिकाणी आत्यांचं घर आहे. अशी एकत्र फॅमिली सूरज चव्हाणची आहे. आणि जसं की आता सूरज चव्हाणच्या घराचं काम चाललेलंच आहे. आणि इन्होंने बहुत अच्छा बताया, धन्यवाद जी.
जी धन्यवाद.
आप जो काम कर रहे हैं बहुत अच्छा तरह से काम चल रहा है.
जी
मैं अभी देख रहा हूँ बहुत ऊपर काम आया है. मैं पिछले बार आया था तो छोटा मतलब पिलर बिलर उभा किया था, इतना नहीं
बहुत ऊपर काम नहीं हुआ था, अभी बहुत काम तेज से चालू है, तेजी है काम पे.
तेज से काम चल रहा है. ओके, धन्यवाद जी. तर मित्रांनो, आपण आता सूरज चव्हाणचं घराचं स्ट्रक्चर बघितलं. बघा किती सुंदर पद्धतीने आता घराचं बांधकाम चालू आहे. आत्या, पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आत्या, आत्या कसं वाटतं तुम्हाला आता हे बंगल्याचं काम चाललेलं आहे?
बंगल्याचं काम चाललंय आता, लय आनंद वाटतोय.
बरोबर आहे.
हा.
काय वाटतंय बरं, आज तुम्ही मागच्या 1-2 दिवसापूर्वी अजितदादा पवार आले होते, त्यांनी तुम्हाला बोलवलं होतं, काय विचारलं दादांनी तुम्हाला?
हा, दादा आलत ना. हा, दादांनी मला नाही काय विचारलं, पण आपलं आलं होतं म्हणजे आपल्या पाणी पाणी करायला तर त्या टाकीचं उद्घाटन करायला तर तिथं वर.
हा, पाहणी करायला आले होते, कसं चाललंय काम, कोणत्या टाकीचं? अच्छा अच्छा, हा तिथं टाकी झाली का?
हा, टाकीचं उद्घाटन केलं. मग मला त्यांचे ते हवालदार लोक आले, म्हणले तुम्हाला बोलावलंय, दादा आल्यात. मग मी इथं दादांचं स्वागत करायसाठी आपली थांबली होती.
बर बर, हम्म हम्म,
मग दादा बोललं जाताना पण मला म्हणलं जाऊ का ताई.
बरोबर आहे.
म्हणजे आज एवढं महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री आपल्या संग बोलतात म्हणजे किती किती मोठं हे भाग्य आहे.
किती मोठं एक तुमचं भाग्य म्हणायचं खरंच की त्यांना बोलण्यासाठी लोक सकाळी 8 वाजल्यापासून रांगेमध्ये उभा राहतात.
पण किती वाट बघतात, 6 वाजल्यापासून दादांची वाट बघतात.
अगदी बरोबर आहे,
आणि आम्ही अचानकपणे मला तर वाटलं मी स्वप्नात आहे का काय काय जणू. दादा दादा आज आपल्यापाशी उभं राहिले, ते केले.
अगदी बरोबर आहे.
मला पण लय अभिमान वाटला दादांचा.
बरोबर आहे.
आणि आज गरीब मुलाला त्यांनी आज एवढं, म्हणजे आई वडील कुणी नाही, आम्ही आहे मस्त, पण कसं आहे, आई वडिलाचा सहारा कसा असतो.
आता तुम्ही त्याला घडवलं, आज तो घडवल्यामुळे आज तो पुढे जाऊ शकला.
मी घडवलं हा.
आज बऱ्याच सर्व तुमच्या फॅमिली त्याच्यावरती कृपा आहे.
कृपा आहे.
सर्व फॅमिली, तुम्ही म्हणा, त्यांच्या बहीण म्हणा, त्यांच्या मोठ्या बहीण म्हणा, सगळ्यांची कृपा आहे.
सगळ्यांची. हा, सगळ्यांची कृपा आहे.
त्यानंतर ना आई मरी माता देवीची ही कृपा आहे,
गावाची कृपा आहे, देवीची कृपा आहे, ऋतिक सरांची आहे, सगळ्यांची आहे.
सगळ्यांची. आज म्हणून तर हे शक्य झालं.
हा, शक्य झालं, स्वप्न पूर्ण झालं.
आज एवढं मोठं बंगल्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होतंय. अख्ख्या मोढवे गावामध्ये मी आज वर्ण तुम्हाला दाखवलं, कुणाचाच असा बंगला नाही आणि होणार पण नाहीये.
अख्ख्या हा. नाही नाही, दादांनी सांगितलंय की असं अख्ख्या मोढव्यात सुद्धा बंगला होणार नाही असा ही बंगला झालाय.
नक्कीच नक्कीच.
हा, आणि दादांनी आपला शब्द दिलेला पाळला, पूर्ण केला.
तो पूर्ण केला. चला आता नक्कीच जेव्हा बंगल्याचं ओपनिंग होईल तेव्हाच आपण भेटणार आहे.
हम्म.
तोपर्यंत आता पूर्ण होऊन द्या बंगल्याचं काम, तेव्हा नक्की आपण आत्या भेटूया नक्की.
भेटू भेटू.
चला ओके, धन्यवाद आत्या.
हा, धन्यवाद.
तो हमारे साथ रेखचंद बर्मन है, आप छत्तीसगढ़ से है.
जी, छत्तीसगढ़ से हूँ
तो ये जो आप हमें अभी देख रहे हैं जो पूरा स्ट्रक्चर, तो कैसे रहेगा वो बताओ मतलब.
जी। हाँ हाँ, अच्छा रहेगा।
हाँ नहीं, एंट्री कहाँ से होगा?
एंट्री अपना यहाँ से होएगा एंट्री अभी, वो बाद में ये सीढ़ी भले लगाएगा, लेकिन यहाँ से एंट्री होएगा।
हम्म. हाँ हाँ हाँ.
उसके बाद हॉल, हॉल में उसके बाद डाइनिंग रूम है वो सामने, उसके बाद फिर बेडरूम, एक किचन है, बाथरूम है, टॉयलेट।
ओके. तर मित्रांनो, जसं की आपण आतमध्ये हॉलमधनं एंट्री केली, बेडमध्ये किचन, त्याचबरोबर बाथरूम आणि वरती सेकंड फ्लोअरला गेलो होतो. पाहू शकता हे सेकंड फ्लोअर तुम्हाला दिसत आहे कशा प्रकारे आज या बंगल्याचं काम चालू आहे आणि खूप जास्त वेगाने काम चालू आहे. आणि एक दोन दिवसापूर्वी माननीय अजितदादा पवार आले होते, त्यांनी सूरज चव्हाणला शब्द दिला होता की मी तुझं बंगल्याचं काम पूर्ण करून देतो. आणि जेव्हा ते आले तेव्हा त्यांनी फास्ट काम करा म्हणून सांगितलं ना. क्या बताया आप थे क्या उस टाइम?
उस टाइम तो नहीं था मैं।
नहीं थे. ओके ओके, तो धन्यवाद. आपण आता या ठिकाणी आहे आणि हा सूरज चव्हाणचा भाचा आहे. काय नाव रे तुझं?
विघ्नेश.
विघ्नेश. विघ्नेश, काय येतं तुला?
एक दोन.
बर, एक दोन येतं. बर, आणि दादा कुठे? सूरज दादा कुठे गेलाय?
पिक्चर.
पिक्चर साठी गेलाय व्हय?
हा.
बर, तुला येतं ना डान्स करता?
हा.
बर, कर बरं एकदा.
झापूक.
बघा मित्रांनो, दुसरा आता सूरज चव्हाण आपला मोढवे गावामधनं दुसरा रजिस्टर येणार आहे.
झापूक.
अजून काय येतं तुला?
अजून काय तर सांग. अजून कुठले तुला डान्स येतो गाणं?
काय?
हा.
झापुक झुपुक.
झापक झुपकच येतो बाई.
हा.
मग कर अजून एकदा झापक झुपक, झापक झुपक, झापक झुपक, झापक झुपक. Okay, thank you.
किती?
अरे काय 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 परत सांग, परत थांब, रडला हा. कसं कसं बुक्कीत?
टिंगुल.
मित्रांनो, आपण मोढवे गावामध्ये आहे आणि मोढवे गावामध्ये सूरज चव्हाणचं बंगल्याचं काम चालू आहे. त्या ठिकाणी तर मी तुम्हाला दाखवलंच आणि या ठिकाणी आज सूरज चव्हाण यांची बहीण उभा आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. काय सांगताल, आज बंगल्याचं काम बऱ्यापैकी पूर्ण होत आलेलं आहे.
हो, आले ना आता. दुसरं स्लॅब पण झालंय, आता भिंतींचं काम चालू आहे. होईन लवकर, दिवाळीपर्यंत होईन पूर्ण.
बर बर अजितदादा पवार आले होते.
हो, आलते ना ते, बघून गेले काम कधी उरकन काय ते विचारलं सगळं त्यांनी.
बर बर काय काय सांगितलं, काय काय विचारलं?
हम्म. मी नव्हते इथं, मी बाहेर गेलते गावात.
बरं, तुम्ही नव्हता.
हो.
काय सांगताल, सूरज दादा कुठे आहे?
सूरज सध्या आता पिक्चरच्या प्रमोशन साठी बाहेरच आहे.
बरं, पिक्चर आता त्याचा जो पिक्चर आलेला आहे पडद्यावर, तुम्ही बघितला का मूवी?
हो, आम्ही एकदा सोडून दोनदा बघितलाय.
बर बर
पिक्चर खूप छान आहे, बघायचं आहे सर्वांनी ना. खरंच थिएटर मध्ये जाऊन बघा, लय छान पिक्चर आहे.
लय छान पिक्चर आहे.
हम्म.
कसं वाटलं तुम्हाला पहिल्यांदा त्याला पडद्यावर बघितल्यावर? हिरो म्हणून बघितलं कसं वाटलं?
मस्त वाटलं. हिरो मन म्हणजे केदार सरांनी त्याला एवढं मोठं हिरो मन काम दिलं, ते पण त्यांचं पण मनापासून आभार की त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला की त्याला लिहिता वाचता न येता त्यांनी हिरो म्हणून काम दिलं, ते खूप छान आणि त्यांनी केलंय पण लय भारी.
हा हा बरोबर आहे. खरंच शब्द नाही बोलायला. या मोढवे गावामध्ये, छोट्याशा गावामध्ये हे असं एवढं मोठं बंगल्याचं काम पूर्ण होतंय आणि हिरो, मराठी हिरो दुसऱ्याच पिक्चर आपण बघायला जातो ना.
हा, खरंच ना. हम्म.
बरं, तुम्ही तुमच्या भावाचा पिक्चर बघायला गेलो, कसं वाटलं फर्स्ट टायमिंगला?
हम्म. हो. आम्ही फर्स्ट टाइम भावाचाच पिक्चर थिएटरला बघितलाय, दुसरं कोणाचं पिक्चर बघितलंच नाही थिएटरला, म्हणजे फक्त भावाचाच पिक्चर.
हा, चर्चा झाली असेल आजूबाजूला गावकऱ्यांची किंवा लेडीज लोकांची, त्या टाइमला त्यांचं काय म्हणणं होतं?
हो, ते पण म्हणतात छान आहे पिक्चर. बरेच जणांनी बघितला, त्याला भेटाय येतात ते पण म्हणतात खूप छान पिक्चर आहे.
चांगलं,
म्हणजे लहान मुलांना पण आवडेल असं आहे आणि मोठ्या माणसांना पण आवडेल असं आहे.
सगळ्यांनी मूवी बघा.
सगळ्यांनीच बघा, लय छान पिक्चर. धन्यवाद.
धन्यवाद. चला मित्रांनो, आपण आता निघतोय मोढवे गावामधनं. बऱ्याचपैकी सूरज चव्हाण तर आपल्याला आताही भेटलं नाही, पाठीमागं आपण आलो होतो तेव्हाही भेटलं नाही, आताही भेटलं नाही. या ठिकाणी जे कारागीर आहेत, काम करणारे, त्यांनी आपल्याला सांगितलं की बघू शकता की बंगल्याचं हे स्ट्रक्चर कसं तयार राहणार आहे आणि लवकरच आज मोढवे गावामध्ये खूप सुंदर असा बंगला तयार होणार आहे, जो आपला मराठी बिग बॉस सीझन 5चा विनर सूरज चव्हाण आणि जो आता 25 तारखेला जो रिलीज मूवी झालेला आहे मराठी मूवी झापुक झुपूक, त्याचा हा हिरो, आज त्याचा हा स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि सगळ्याला उत्सुकता तर लागली आहे की सूरज चव्हाण जसे त्यांनी मराठी बिग बॉसमध्ये सांगितलं होतं की तो नाव देणार आहे स्पेसिफिक बंगल्याला, तो आता बिग बॉस म्हणून नाव देणार आहे का काय हे आपल्याला आता सांगता येणार नाहीये. पुन्हा एकदा आपण येणार आहे. आता सगळं पूर्ण बंगल्याचं काम झाल्यानंतर पुन्हा आपण एकदा येणार आहे. आणि बघू शकता या ठिकाणी आत्यांचं घर आहे, त्याच्या पाठीमागे त्यांच्या बहिणींचं घर आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जी सूरज चव्हाणला जी प्रसन्न होणारी देवी आई मरीमाता देवीचं मंदिर या ठिकाणी आहे. तर सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या मार्फत आपण कव्हर केलेल्या आहेत. ग्रामस्थांनाही विचारलेलं आहे की आज मोढवे गावामध्ये सूरज चव्हाण आज तुम्ही ओळखता का, काय त्याच्याबद्दल सांगताल, त्याच्या मूवीबद्दल पण विचारलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की तुम्हाला सांगायचा आहे कमेंट करून. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, पहिल्यांदा सबस्क्राईब करा कुणी केलं नसेल तर. आणि चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असं भेटणार आहे, तोपर्यंत मोढवे गावामधून आपण निघतोय आता झापुक झुपूक करत. धन्यवाद.